नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. मगाशी एक मी पोस्ट टाकली होती की संध्याकाळच्या वेळेस तुम्ही दरवाजामध्ये दिवा उदबत्ती लावू नका. त्यानंतर बऱ्याचशा कमेंट्स अशा आल्या की का लावू नका. बऱ्याच ठिकाणी आम्ही रील्सच्या माध्यमातून पाहतो की बरीच मंडळी संध्याकाळच्या वेळेस दरवाजात दिवा लावायला सांगतात, उदबत्ती लावायला सांगतात. आपण ह्या मागचा कार्यक्रम भाव सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊ. परंतु हा कार्यक्रम बघण्याआधी आनंद पिंपळकर anandi vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. हे जे वास्तुशास्त्राचा जो उद्गम आहे हा काही हजार वर्षांपूर्वी झालेला आहे आणि त्यामुळं त्या काळच्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार, वातावरणानुसार किंवा त्या काळानुसार बरेचसे नियम हे सांगितले गेले आणि त्याला धर्माची जोड दिली गेली आणि त्यानुसार आपल्याला त्याच गोष्टी आपण आता पुढे जेव्हा फॉलो करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये काही गैरसमजही आपल्यापर्यंत आलेले आहेत. त्यातलाच हा एक प्रकार आहे, तो म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण घराच्या दरवाजात म्हणजे जी चौकट आहे त्या चौकटीच्या बाहेर जसे दिवाळीला दिवे लावतो तसे दिवे लावावेत, ज्यानं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते. आता मला सांगा, लक्ष्मी कष्टाने येते, लक्ष्मी नीतिमत्तेने येते, लक्ष्मी तुमच्या ज्ञानाने येते का दिवे लावून येते? चला ते पण जाऊ द्या, कदाचित नशिबाने सुद्धा लक्ष्मी येते हे मान्य जर केलं तर मग दिवा लावण्या मागचा हेतू किंवा सांगण्याचा हेतू पूर्वजांचा काय होता पहा. ज्यावेळेस वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र किंवा अध्यात्मशास्त्र होतं प्रगल्भ, त्यावेळेस दिव्यांचा वगैरे शोध लागलेला नव्हता, म्हणजे आपल्या इलेक्ट्रिक दिव्यांचा. आणि त्यामुळं पूर्वीच्या काळी लाईटच नसल्यामुळं एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आतासारखं बारा बारा एक एक वाजेपर्यंत काही जागण्याचा विषयच नव्हता. संध्याकाळी सातच्या आत घरात आणि आठ वाजता सगळी चिडीची फून गावं संपूर्ण त्या शांत म्हणजे झोपली म्हणजे झोपली जायची. आता आपण बघतो की पहाट झाली तरी काही झोपत नाही आपण. थोडक्यात काय तर पूर्वीचा काळ तसा होता आणि त्यामुळे संध्याकाळी अंधार पडला की दरवाजामध्ये तुळशी पुढे दिवा लावण्याची पद्धत होती. पण दिवा त्यावेळेस पण दरवाजात सारखा लावला जायचा नाही, तो तुळशी पुढे लावला जायचा. मी जे तुम्हाला सांगतोय की ज्यामध्ये लोकांनी काही वास्तुतज्ञांनी सांगितले की दरवाजाच्या चौकटीच्या दोन बाजूला दोन दिवे रोज लावत जा, मला त्याचं ऑब्जेक्शन आहे. कारण सणवार काय आहे का नाही, तुम्ही दिवाळीला लावा, दसऱ्याला लावा, तुम्ही चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा लावा, सारखंच बारा महिने चोवीस तास शास्त्रकारांनी सांगितलेलं नाहीये. यामागं आत्ताच्या काळानुरूप जर आपण विचार केला तर कारण असं आहे की आपण हल्ली पुणे मुंबईसारख्या ठिकाणी राहतो तेव्हा मोठ्या प्रमाणात जी घरं आहेत ती खूप शेजारी शेजारी आहेत. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये बघाल मुंबईमध्ये तर चौकटीला लागून चौकट आहे, अगदी माझ्या हिशोबाने दोन तीन इंचाचं इंचाचं अंतरमध्ये असेल की लगेच दुसरा दरवाजा आहे आणि अशा चाळीसारखे असतील किंवा समोरासमोर दरवाजे. मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिले की हे रील पाहून लोकांनी त्यांच्या दरवाजामध्ये दिवे लावलेत आणि उदबत्त्या लावलेत आणि त्यामुळे साईडला म्हणजे ती जी लाकडाची चौकट आहे त्याच्या साईडला काळं पडलेलं आहे, काही ठिकाणी जळलेलं सुद्धा आहे, काही ठिकाणी तेवढा भाग पूर्ण जळून खाक झालाय, लक्षात आल्यानंतर तो विझवला गेलाय. अर्थात हा जो प्रकार आहे हा पूर्वीच्या काळी दरवाजात दिवा लावण्याचा हेतू असा होता की स-, संध्याकाळी लोक आपापली घरी यायची, शेतीवाडी होती आणि जमिनीवर घरं होती. अशा वेळेस मोठ्या प्रमाणात सरपटणारे प्राणी सुद्धा असायचे, तर ते घरामध्ये येऊ नयेत, विंचू काट्याचं भय असायचं आणि ते दिसावेत, कारण लाईट नव्हती ना पूर्वीसारखी. आणि म्हणून दरवाजामध्ये दिवा लावला किंवा तुळशीपाशी दिवा लावला तर त्या प्रकाशाने आपल्या अंगणामध्ये काही जनावर, किडे मकोडे काही येत आहेत का याचं निरीक्षण करण्यासाठी तो दिवा लावला जायचा. पण त्याचा अर्थ असा नाही किंवा तसंही असायचं की फार पूर्वी गावं गावं लांब असायची आणि कोणी पांथस्थ आला तर तो भटकू नये, भरकटू नये, त्याला तिथं कळावं की या ठिकाणी गाव आहे, वस्ती आहे, म्हणून पण दिवे लावले जायचे. आता जर तुम्ही बघाल तर आता या फ्लॅट सिस्टीमच्या जमान्यामध्ये मुंबई पुण्यासारख्या घरांच्या गर्दीमध्ये तुम्ही जर असे दरवाजामध्ये दिवे लावले तर आजूबाजूला खेळणारी मुलं असतात, तुमच्या घरात येणाऱ्या स्त्रिया आहेत, तुम्ही आहे, जाणारे येणारे लोक आहेत, पदर पेटणे वगैरे हे प्रकार बहुतांशी घडलेले आहेत. त्यामुळं दिवा लावू नये हा त्यामागचा हेतू आहे. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र हे आयुर्वेद, विज्ञान तुमच्या सुखाला धरून लिहिलेलं आहे. त्या काळानुसार त्या काळातले काही उपाय हे योग्य होते, परंतु आताच्या काळात तेच उपाय लावून लोकांकडनं ते करून घेणं पण अयोग्य. पूर्वीच्या काळी फरशा नव्हत्या, मग गाईच्या शेणाने सारवलं जायचं. मग नियम आहे की गाईच्या शेणाने सारवलेल्या घरातच राहावं. मग आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये काळ्या गाईचं शेण आणून सारवणार आहे का? म्हणजेच काळ बदलला, त्यानुसार शास्त्रसुद्धा बदललं आणि काही नियमसुद्धा त्याच्यामध्ये बदलतात. आता एक ताई मला म्हटलं की नाही, मी सगळी काळजी घेऊन दिवे लावते, पण मला कळत नाही की रोज दिवे लावण्याचा किंवा उदबत्ती लावण्याचा हट्ट का? जर उद्या अशा प्रकारची त्याला दुर्घटना घडली तर तुम्ही कोणाला दोष देणार? देवालाच दोष देणार ना. त्यामुळं अशा प्रकारे थोडंसं सत्सद विवेक बुद्धी जागेवरती ठेवून आणि कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता त्याचा सारासार विचार करूनच मग तुम्ही एखादी गोष्ट फॉलो करायला हवी, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जे काही दिवे तुम्हाला लावायचे ते तुम्ही तुमच्या देवांपुढं काळजी घेऊन निश्चित लावावेत. उदबत्ती तुम्ही तुमच्या देवांपुढं काळजी घेऊन लावावी. बऱ्याचदा आपण कापड टाकतो देवांच्या खाली आणि उदबत्ती लावतो, त्या उदबत्तीचं थोटूक पडतं, मग ते देव जळतात, कधी कधी फ्रेम जळतात आणि मग आपल्या मनाला खूप वेदना होतात की अरे असं कसं झालं. पण ती चूक ही देवतांची नसते, ती आपली असते. आणि म्हणून मग त्याला धरून मला खूप सारे फोन येतात की अशी देवतांना आग लागली किंवा कापड पेटलं वगैरे. तर दर्शक हो, त्या काळानुसार काही नियम वास्तुशास्त्राने सांगितले होते, ते त्या काळाला योग्य होते. आता काळ बदललाय. तुम्हाला रोज संध्याकाळी तुमचा दरवाजा हा उजळलेला असावा म्हणून तुम्ही इलेक्ट्रिक लाईट लावली तरी चालण्यासारखं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी उजेड असायला. मला वाटतं तुम्हाला पटलं असेल तर निश्चितच शेअर करा. आणि चुकीच्या गोष्टी ज्या रीलच्या माध्यमातून ही मंडळी पसरवत आहेत त्याला कुठेतरी तुम्ही विचारपूर्वक त्याचा विचार करा की बा असं का आणि का नाही तर असं का नाही. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.